नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुरटीचे काही प्रभावी असे उपाय सांगणार आहेत. आपल्या प्रत्येकाच्या घरी तुरटी ही असतेच. तुरटीला फिटकरी असे देखील म्हटले जाते आणि वास्तुशास्त्रात या तुरटीचे खूप महत्त्व आहे. तुरटी ही आपण घरामध्ये पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरत असतो, परंतु ही तुरटी नकारात्मक ऊर्जा देखील दूर करत असते, सकारात्मकता वाढवते आणि घराला वास्तुदोषमुक्त करत असते. तुरटी जी असते तर ती आर्थिक अडचणींवरती मात करण्यासाठी आणि धनलाभ मिळवण्यासाठी देखील अत्यंत प्रभावी मानली जाते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुरटीचे काही प्रभावी असे उपाय सांगणार आहेत. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रॉब्लेम असतात. पैसा असू द्या, कर्ज असू द्या किंवा रिलेशनशिप खराब असू दे किंवा आपल्या घरामध्ये कुणी सतत आजारी पडत असेल किंवा तुम्ही एखादी नोकरी करत आहे आणि जिथे तुम्ही नोकरी करत आहे तर तिथे बॉस आणि स्टाफमध्ये काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील, तिथे तुमची भांडणं होत असेल किंवा तुमचं प्रमोशन होत नसेल किंवा विवाह योग जुळून येत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही, सरकारी नोकरी लागत नाही किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रूच तुम्हाला वारंवार त्रास होतो, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असतील, तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील, पैसा टिकत नाही, कोणतंही काम घरामध्ये पूर्ण होत नाही, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील, तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एक करून सर्व उपाय जे आहेत तर ते सांगणार आहेत. जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर ते शंभर टक्के सात्विक उपाय आहेत आणि म्हणून तुम्ही हे उपाय केल्याने याचे तुम्हाला कुठलेही साईड इफेक्ट होणार नाही किंवा कोणत्याही अडचणी या येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही हे तुरटीचे उपाय जे आहेत तर ते नक्की करून पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला पहिला उपाय करायचा आहे. घरामध्ये काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, नकारात्मक ऊर्जा आहेत, घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा येत नाही किंवा तुमची मुलं झोपेत अचानक डचकून उठतात, झोपेत अचानक रडायला लागतात किंवा स्वतः तुम्हाला जर झोपेमध्ये काही वाईट विचार येत असतील, वाईट स्वप्न जर तुम्हाला पडत असेल किंवा झोपेमध्ये तुम्हाला अचानक घाबरल्यासारखं होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्या ग्लासमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा टाकायचा आहे. तुम्ही बारीक चुरा करून टाकला तरी चालेल किंवा तसाच तुम्ही हा तुरटीचा खडा टाकला तरी चालेल. यानंतर जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा झोपताना आपल्याला बेडपाशी हा ग्लास जो आहे तर तो ठेवून द्यायचा आहे. सकाळी उठल्यानंतरनं तो ग्लास आपल्याला घ्यायचा आहे. जर मुलांसाठी हा उपाय तुम्ही करत असेल तर मुलांवरून तुम्हाला तीन वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला तीन वेळा डोक्यावरून फिरवून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला टॉयलेटमध्ये फ्लश करून द्यायचं आहे. जर स्वतःसाठी तुम्ही हा उपाय करत असेल तर तुम्ही स्वतःच स्वतःवरून तीन वेळा तुम्हाला हा ग्लास डोक्यावरून फिरवायचा आणि यानंतर हे पाणी तुम्हाला टॉयलेटमध्ये फ्लश करून द्यायचं आहे. ग्लास हा स्वच्छ करून तुम्ही वापरायला घेऊ शकता. आता हा उपाय तुम्हाला सुरुवात केल्यानंतर कंटिन्यू तीन दिवस करायचा आहे आणि यानंतर तुम्ही आठवड्यातून एकदा केला तरी चालेल, परंतु जेव्हा तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहे तेव्हा तीन दिवस सलग तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. यानंतर दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे, तुमचं एखादं दुकान असेल, मग तुमचं मेडिकल असेल, पार्लर असेल किंवा किराणा दुकान असेल, कुठलंही दुकान तुमचं असेल आणि ते चांगलं चालत नसेल, तुमच्याकडे ग्राहकच येत नसेल, यामुळे तुम्हाला हवं तसं इन्कम तुमच्या व्यवसायामधून मिळत नसेल किंवा तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये काम करत आहे तिथे तुम्हाला काही नकारात्मक ऊर्जा जाणवत आहे, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला तुरटी टाकायची आहे. यानंतर हे पाणी तुम्हाला गरम करून घ्यायचं आहे. पाणी थंड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक स्प्रेची बॉटल घ्यायची आहे आणि त्यामुळे तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते भरायचं आहे. आणि यानंतर हे जे पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला जिथे तुमचं दुकान आहे तर त्या दुकानामध्ये तुम्हाला स्प्रे करायचं आहे किंवा तुमचं ऑफिस असेल तर तिथे तुम्हाला हे तुरटीचं पाणी जे आहे तर ते स्प्रे करायचं आहे. जर तुमचं स्वतःचंच दुकान असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे बघा, ते पाणी जे आहे तुरटीचं तर ते लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि जेव्हा तुम्ही तुमचं दुकानाची लादी पुसतात तेव्हा तुम्हाला तुरटीचं पाणी ॲड करून त्याने लादी पुसायची आहे. यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते आणि आपलं ग्राहक जे आहे तर ते वाढायला सुरुवात होते. तसेच ऑफिसमध्ये जेव्हा तुम्ही हे तुरटीचं पाणी स्प्रे करता, शिंपडता तेव्हा देखील तिथली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी जी आहे तर ती नष्ट होत असते आणि आपल्याला प्रसन्न वाटत असते. तसेच जर तुम्ही तुरटी टाकून घरामध्ये फरशी पुसली, आपल्या घराची लादी जर साफ केली तर आपल्या घरातील अनेक दोष, वास्तुदोष, नकारात्मकता, अलक्ष्मी, दरिद्रता ही सुद्धा घरातून बाहेर जात असते. यामुळे आपल्या घरात पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतात. घरामध्ये जे काही वाद सुरू आहेत ते देखील दूर होतात. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता.
तर आता आपल्याला पुढचा उपाय करायचा आहे धनप्राप्ती संबंधित. जर घरात पैसा येत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, तुमच्यावरती जर भरपूर असं कर्ज आहे, कर्ज फिटलं जात नसेल किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही पैसे उसने दिले आहेत, ती व्यक्ती तुमचे पैसे रिटर्न करत नसेल किंवा एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही पैसे घेतले असतील परंतु ते पैसे तुमच्याकडून वेळेवर त्या व्यक्तीला जात नसतील, तर मग तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे, काचेची वाटी घ्यायची आहे, त्यामुळे तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि ही काचेची वाटी जी असणार आहे बाऊल, तर तो तुम्हाला आपल्या घरामध्येच आपल्या vastu मध्येच नॉर्थ दिशेला ठेवायचा आहे. नॉर्थ म्हणजेच उत्तर साईडला तुम्हाला ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जी पण उत्तर दिशा आहे तर तिथे तुम्हाला हा काचेचा बाऊल जो आहे तर तो ठेवून द्यायचा आहे आणि एकूण चाळीस दिवस आपल्याला हा बाऊल तसाच आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. चाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्या वाटीमध्ये तुरटी काढून एखाद्या ठिकाणी पुरून टाकायचे आहेत. वाटी पुन्हा स्वच्छ करायची आहेत आणि पुन्हा त्यामुळे तुम्हाला तुरटीचा खडा ठेवून आपल्या घरामध्ये नॉर्थ म्हणजेच उत्तर साईडला ठेवायचा आहे. जर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली तर तुम्ही स्वतः बदल बघू शकता. घरात पैसे येण्याचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतील, कर्ज जे आहे तर ते देखील फिटायला सुरुवात होईल. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. यानंतर पुढचा उपाय आहे रिलेशनशिपसाठी. जर आपल्या फॅमिलीमध्ये आपल्या घरामध्ये सतत वाद होत असतील, मग हे वाद नवरा बायकोंचे असेल, बहीण भावाचे असेल, सासू सुनेचे असेल किंवा आई आणि मुलाचे असेल, आपल्या फॅमिलीमध्ये जे काही वाद आहे तर ते दूर होण्यासाठी, फॅमिलीमध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. फक्त फॅमिली मेंबर्समध्ये काही समस्या असतील तरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला दोन तुरटीचे खडे ठेवायचे आहेत आणि त्या तुरटीवर तुम्हाला थोडीशी चंदन पावडर टाकायची आहे. यानंतर आपल्याला हा काचेचा बाऊल जो आहे तर तो आपल्या घरामध्येच साऊथ वेस्ट साईडला ठेवायचा आहे. साऊथ वेस्ट म्हणजेच दक्षिण पश्चिम जी आपल्या घरामध्ये दिशा आहे, जिथे कुठे थोडीशी जागा असेल तर तिथे आपल्याला ही वाटी जी आहे तर ती ठेवून द्यायची आहे आणि एकूण एक महिना ही वाटी आपल्याला तशीच त्या जागेवरती ठेवायची आहे. एक महिना पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्या वाटीमध्ये असणारी तुरटी जी आहे तर ती बाहेर जाऊन एखादा खड्डा करायचा आहे, तिथे पुरून टाकायचे आहेत. पुन्हा तुम्हाला तो बाऊल स्वच्छ करायचा आहे आणि त्यामध्ये दोन तुरटीचे खडे ठेवून त्यावरती चंदन पावडर टाकून ठेवायचे आहेत.
जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरात केला तर तुमच्या घरामध्ये कितीही समस्या असतील, कितीही तुमचं रिलेशन खराब असेल, नातेसंबंध खराब असतील तर ते नक्की शंभर टक्के चांगले होतील. आपल्या कुटुंबात ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच कमी होतील. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे, स्टाफ आणि बॉसमध्ये काही अडचणी असतील. बऱ्याच वेळा असं होतं की बॉस जो आहे तर तो चांगला नसतो, आपल्या ज्या काही अडचणी आहेत तर तो समजून घेत नाही आणि जेव्हा बॉस चांगला नसतो तेव्हा तिथे आपल्याला नोकरी सोडण्याची वेळ देखील येत असते. दोघांमध्ये सतत वाद होत असतात आणि जर तुम्हाला सुद्धा अशा समस्या असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि हा बाऊल जो आहे तर तो तुम्हाला जिथे तुम्ही काम करतात, जिथे तुमचं ऑफिस आहे तर तिथे तुम्हाला नॉर्थ वेस्ट साईडला हा जो बाऊल आहे तर हा ठेवून द्यायचा आहे. नॉर्थ वेस्ट म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेला तुम्हाला हा बाऊल ठेवायचा आहे आणि हा देखील तुम्हाला एक महिना ठेवायचा आहे. एक महिन्यानंतर तुम्ही तुरटी जी आहे तर ती बदलून घ्यायची आहे. हा उपाय केल्याने बघा स्टाफ आणि बॉसमध्ये काही समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतात, म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला सरकारी नोकरीसाठी करायचा आहे किंवा एखादी कुठली प्रायव्हेट नोकरी तुम्हाला प्राप्त करायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता नोकरी प्राप्तीसाठी आपल्याला कष्ट तर हे करायचेच आहेत, म्हणजेच अभ्यास हा जो आहे तर तो आपल्याला करायचाच आहे, परंतु आपल्या कष्टाला फळ मिळावं, नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर सरकारी नोकरी किंवा इतर कुठलीही नोकरी प्राप्ती जी आहे तर ती होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्या तुरटीवर तुम्हाला थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर ही जी काचेची वाटी असणार आहे तर ही तुमच्या घरामध्येच तुम्हाला पूर्व दिशेला ठेवून द्यायची आहे. ही तुम्हाला किती दिवस ठेवायची आहेत, जोपर्यंत तुम्हाला नोकरी प्राप्ती होत नाही तोपर्यंत तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला मनासारखी नोकरी प्राप्ती होईल, सरकारी नोकरीसुद्धा लागेल, तसेच नोकरीमध्ये काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होतील. तसेच हा उपाय तुम्ही जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला कॉन्फिडन्स कमी असेल, म्हणजे स्वतःचाच आत्मविश्वास नसेल, स्वतःचं मत मांडता येत नसेल, सतत घाबरून राहत असेल तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता.
यानंतर पुढचा उपाय हा अत्यंत प्रभावी आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये शत्रू हा असतोच. काही शत्रू गुपित असतात, काही शत्रू आपल्याला माहिती असतात, ते आपल्या समोर वार करत असतात, आपल्याला त्रास देत असतात, आपलं वाईट कसं होईल यासाठी ते प्रयत्न देखील करत असतात. आणि काही शत्रू गुपित असतात, ते गुप्त वार करत असतात. तर असा कोणताही शत्रू नष्ट होण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवारच्या दिवशी सायंकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यानंतर ना साडेसात वाजेपर्यंत करायचा आहे. जो वेळ तुम्हाला मी सांगितला त्या वेळेमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुरटी घ्यायची आहे आणि त्या तुरटीवर तुम्हाला काजळाने तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. शत्रूचं नाव जर तुम्हाला माहीत नसेल तर फक्त शत्रू असं लिहायचं आहे. यानंतर ही तुरटी जी आहे तर ती तुम्हाला घरातून बाहेर घेऊन जायची आहेत आणि घराच्या बाहेर जिथे कुणी जास्त येत जात नाही किंवा एखादं झाड आहे तर त्या झाडाच्या खोडापाशी किंवा जिथे झाड नाही परंतु जास्त कुणी येत नाही अशा ठिकाणी तुम्हाला खड्डा करून ती तुरटी जी आहे तर ती पुरून टाकायची आहे. आणि जेव्हा ही तुरटी तुम्ही त्या मातीमध्ये पुरणार आहे, दाबून टाकणार आहे, त्यावेळी तुम्हाला मनोमन म्हणायचं आहे की माझा शत्रू जो आहे तर तो संपलेला आहे, शत्रूचा होणारा त्रास जो आहे तर तो सुद्धा संपलेला आहे, असं तुम्हाला मनामध्ये गृहीत धरून ही तुरटी जी आहे तर ती तुम्हाला मातीमध्ये दाबून टाकायची आहे. तुरटी ही मातीमध्ये दाबल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे आणि हातपाय स्वच्छ धुवून जी काही तुमची नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला शत्रूचा त्रास कायमचा संपवण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय देखील अत्यंत प्रभावी आहे. आपल्याला हा उपाय आपल्या घरातील सर्व समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. मग त्या आर्थिक समस्या असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, घरामध्ये काही आजारपण असेल, पैसा टिकत नाही किंवा कोणत्या कामामध्ये यश मिळत नाही, मुलं हट्टीपणा करतात, मुलांची प्रगती होत नाही, अशा बऱ्याच समस्या आपल्या घरामध्ये असतात आणि या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक निळ्या रंगाची काचेची बॉटल घ्यायची आहे. या बॉटलमध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्या बॉटलमध्ये तुम्हाला एक मनी प्लांट लावायचा आहे. मनी प्लांट हा सर्वांनाच माहीत आहे, ज्याला आपण पैशाचं झाड देखील म्हणत असतो आणि या मनी प्लांटमध्ये साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. हे झाड जर आपण आपल्या घरात निळ्या बॉटलमध्ये जर लावलं तर घरातील सर्व अडचणी या दूर होतात, सुख शांती समृद्धी ही नांदू लागते. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुरटीचे हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून पहा, याचा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.